जरा रविवारला लागून सुट्टी मिळाली तर म्हटलं चला आज आपण आठवड्याभराचे सगळे कपडे धुवून काढूया. वाळत घातले, पण काय, हा पाऊस तर आपली फसगतच करत असतो. अवकाळी पावसाने खूप नुकसान केलं, पण 7 जून आणि पाऊस हे समीकरण मात्र त्यांनी यावर्षी चुकवलं नाही आहे. पण आपल्यापैकी ना बऱ्याच जणांचा एक गैरसमज असतो की 7 जूनला पाऊस पडतो तो मृग नक्षत्रामुळे. मान्य आहे, मृगशिरा नक्षत्र आणि पावसाचं महत्त्व आहेच, पण प्रत्येकच 7 जूनला मृग नक्षत्र नसते. 7 जूनला सकाळी 9:40 पर्यंत होतं चित्रा नक्षत्र आणि त्यानंतर आहे स्वाती नक्षत्र. इथे पुण्याला स्वाती नक्षत्राचा पाऊस सुरू झाला आहे. या नक्षत्राचं आणि पावसाचं आपल्या आयुष्यात काय महत्त्व आहे थोडक्यात मला तुम्हाला सांगायचं आहे. पण हे सांगता सांगता अरेच्चा, वारं खूप सुटलं आहे आणि आता पावसाचे वेध आम्हालाही लागले आहेत. तुमच्या इकडे कुठे कुठे पाऊस पडला मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. मंडळी, वैदिक शास्त्रात स्वाती नक्षत्र हे स्वच्छंद हवेच्या प्रवाहासारखं आणि स्वतंत्र विचारांचं प्रतीक मानलं जातं. याचं अधिष्ठान आहे वायुदेवता. वाऱ्याचा संबंध महत्त्वाचाच, कारण त्याच्या प्रभावामुळं पाऊस हलका आणि वाहणारा असतो. अशा पावसामुळं पिकाच्या फुलांचं परागीकरण सुलभ होते आणि उत्पादन क्षमता वाढते. या स्वाती नक्षत्राचं चिन्ह आहे वाऱ्यात डोलणारी कोवळी रोपटी, जी लवचिकता, वाढ आणि नव्या सुरुवातीचं प्रतीक आहे. आणि हेच तर आपल्याला आता निसर्गात सगळं पाहायचं आहे. माझं बोलणं सुरू असताना पहा, इथे पाऊस सुरू सुद्धा झाला आहे. इतिहासात खूप उदाहरणं आहेत जेव्हा स्वाती नक्षत्रावर पाऊस पडतो, विशेषतः जून महिन्याच्या सुरुवातीला, तेव्हा तो शुभ मानला जातो. चांगल्या पावसाळ्याची ही सुरुवात शेतीसाठी आणि पिकासाठी तर असतेच, पण समृद्धी आणून सकारात्मक ऊर्जेचा संकेत हा पाऊस आपल्याला देतो. तर स्वाती नक्षत्रात आलेला हा पावसाळा आपल्या शेतांमध्ये हिरवळ, घरात सुखसमृद्धी आणि मनात शांतता घेऊन येवो, हीच त्या वायुदेवतेला प्रार्थना. आणि हो, पाऊस जरी रोमॅन्टिक वाटत असला तरी आपल्या रस्त्यांची कथा थोडी वेगळीच असते, नाही का? पावसात प्रेम करा, पावसावर प्रेम करा, पण या डेंजर रस्त्यांवर मात्र सावध राहा. जोर पहा पावसाने कसा धरलाय आता. समोर ज्या बिल्डिंग्ज होत्या त्या दिसेनाशा झाल्या आहेत. रस्त्यांवर जेव्हा असं भरपूर पाणी भरतं, रस्ता दिसत नाही, तेव्हा गुगल मॅप्स पण धोका देतात. तेव्हा भावाचा कॉल जास्त महत्त्वाचा ठरतो. टू व्हीलर गाडी चालवताना हेल्मेट वापरा, पायघोळ कपडे घालू नका, नाहीतर चिखलात वेगळाच फॅशन डिझास्टर होईल. पुन्हा भेटूया, तोवर भिजायला विसरू नका, पण सतर्क रहा, सावध रहा.
आणि या पहिल्या पावसात वाफाळलेल्या चहासोबत, वाफाळलेल्या कॉफीसोबत कांदा भजीचा आनंद घ्या, पण तुमचं हसू आणि आरोग्य दोन्ही टिकवा. 200पेक्षा जास्त व्हिडिओ आपल्या चॅनलवर असले तरीही या मान्सून सीझनमधला हा पहिलाच व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कॉमेंट नक्कीच करा आणि नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा, मला खूप छान वाटेल. वायुदेवतेला एकच प्रार्थना, पिकं वाढू दे, आयु आरोग्य दे, समृद्धी दे. लवकरच भेटू, तोपर्यंत stay tuned, be happy, take care. Jai Maharashtra.